Hey guys, welcome back to my channel. तर तुमचा स्वागत आहे आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. आणि आज आम्ही चाललो आहे Mumbai ला गणपतीची Shopping करायला जरा आणि थोडा फिरायला पण. खूप दिवस झाले होते माझा Vlog पण आला नव्हता, कारण की मी कुठं जात पण नव्हतो असा. आज निघालो आहे, पूर्ण फॅमिली निघाली आमची. चाललो आता आम्ही Mumbai ला.
जाऊन येऊन काय हसतं का नाही याला काय?
रिटर्न आहे हा, रिटर्न आहे, रिटर्न आहे, रिटर्न.
मी 1:38ला निघालो होतो, म्हणजे Atal Setu वर होतो आणि टोल क्रॉस केला. त्यानंतर आत्ता वाजलेत 1:50, म्हणजे किती 38, 12 मिनटात आम्ही इथं Mumbai ला पोचलो. काय मम्मी, कसा वाटला?
हा ना.
आज काय बंद असेल मार्केट?
नाही, आपण लय उन्हाचे निघलो ना, 2 वाजलं. आता कसं संध्या दुपारचं नसतं ना.
हां, आता कुठं जायचं पहिले आपल्याला?
पहिले आपण Manish market ला जाऊ.
तिकडं काय जायचं?
तिथं बघू काय आहे, चाप हेम ते मस्त मस्त असतात.
गणपतीची Shopping करायला लागलोय.
नाही, लय महाग पडतंय ते पैसे देवाला. मागच्या वेळी एकदा आलतो बाबा, 600 रुपये याचा जीवावर आला माझी डायरेक्ट.
हो ना.
हा मग पार्किंगला 600 रुपये. मी बोललो त्याच्या घरी आपण जेवण खाला असं लोकांना. इकडे कधी नव्हता ना, पहिलेच आलो ना आपण इकडे.
हा,
लाल होता, आता इकडे भरला
इथं गर्दी नाही, गर्दी नाही बोलून पण जाम गर्दी आहे.
मला आज सगळं बंद असेल की काय.
मग काय, देख भैया इसका कम कर. 700 बोला,
900 रुपये लास्ट बोलते तो.
700 बोल. मस्त आहे हो, वरती लावायला मस्त झाला असा. मागचा तो फुलवाला भैया कमीच नव्हता करत, म्हणून आम्ही सोडून आता वेगळे भैयाकडे आलोय.
ए दाखव ना पुढं,
दिसतंय. हा दाखवतो का?
कुठला घेऊ आणि कुठला नको वाटतं, एवढे भारी आहे.
हो, पण ही जागा कुठली आहे? म्हणजे पहिले तर आपण कधी आलो नाही ना या साईडला.
क्रॉफर्ड मार्केट आलेलो, ह्या साईडला नव्हतो आलो, पण इथे
या साईडला नाही आलो, मागच्या साईडला आलोय. तिथं बघ, इथं पण मस्त फुलं आहेत.
ते मस्त आहे ते.
पण हा तेच पाहिजे. हा तोच तोच.
कैसे भैया? अरे
1200
एक ही चाहिए.
एक ही चाहिए. ये कितने का है? हाँ, 1150. कर कुछ कम.
800. अभी 800 ले तेरा ही खुद का अच्छा कर रहा है भैया.
अभी 800 तो ले, बराबर है.
रहने दो, इतनी दूर से आए हैं बाबा.
गर्दी बघा इथं, गर्दी पक्की आहे, पण फुलं बिलं मस्त आहे. आता चालेल तर तुम्हाला चांगले चांगले क्वालिटी भेटेल.
700 वाला घ्या, चला.
दे 800 मध्ये दे बाबा.
ए बाबा, ऊन लागतंय, दे लवकर.
यो का तो गुलाब घ्यायचा ना गुलाबांचा, मग यो
नाही, गुलाबाचा नको. हे चांगला दिसतं ना हा? बघा, नाही तर तिथं बघ जा त्याच्यामध्ये.
यो आम्ही घेतला 800 रुपयामध्ये. कसा घेतला मग सांग, कसा घेतला?
हा, नाही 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 करू कंजूसपणा करून करून घेतो
कंजूसपणा नाही, गव्हर्नमेंट गव्हर्नमेंट.
आणि नाही देत तर काय करणार?
हिचं काय अकॉर्ड आहे ती?
हो, तेच तर बोलते, अकॉर्ड कुठं लागले बघा.
होंडा अकॉर्ड बघा कुठे लागले Mumbai ला. अकॉर्डवरती लोक धंदा करतात. हे ओल्ड वाले अकॉर्ड आहे. जाम गरमी आहे आणि जाम गर्दी आहे,
लय ऊन लागते बघ तिथं.
जामच ऊन लागतंय.
कुठे चला बघू, कुठे हे भिंतीला लावायला घ्यायचे ते पत्ते.
भिंतीला
डायरेक्ट भिंत.
नको, चल.
नाही, पडदा लावायचे.
ह्यो मार्केट तर पूर्ण भरलेला आहे, चालायला जागा नाही इथं. आता आम्हाला पाहिजे लाइटिंग, लटकन आणि अजून काय काय पाहिजेत. हे इथं झुंबर किती मस्त वाटतात, लाईट आता ब्लिंक होतात आणि इथं लाईट्स पण मस्त आहेत. हे घेता हा मैं हे घेता कितीला आहेत?
हाँ, तो क्या लाइफ टाइम रखना है गणपति के लिए, 2 दिन ही तो रहना है. हाँ, घर में बना के लाते हो? वो सेम है भैया. क्या घर में बना के लाते हो क्या? वो भी उसी कंपनी से लाता हो अभी कर ये चाइना का फर्क है ना, वैसा है.
ये किधर से?
मालूम है, दिल्ली भी देखा है हमने और चाइना भी देखा है.
इथं आता सीझन आहे म्हणून भैया लोक जाम महाग महाग देतात. अरे भैया थांब, अभी क्या सबके बीच में जाने वाला है क्या रे?
चलो जीपे करूँ?
घे भैया दे.
कैश वाला अभी पीछे है.
अभी दोनों का कितना?
हॅलो,
350 ना? व्हेरी गुड.
इथं पहिले ती पानं बघितलेली ना, तिथं या.
दे 350 दे.
हा हा, सरळ टर्निंग वर.
आता अर्धी Shopping झाले, अजून अर्धी Shopping बाकी आहे. आता घेतोय सुट्टी फुलं, यांचे बनवायचे आहेत माली. हे 50 रुपये डझन आहेत.
एक डझन नाही येईल.
आता आम्ही आलोय लस्सी प्यायला. मला लस्सी घेतलेले आहेत. कुठला ग्लास तो काय आहे?
छास आहे.
नाही, तो त्या ह्याच्यात पाहिजे.
मटका
हा, त्या मटक्यात पाहिजे.
त्यात छास भेटतो.
मलाही नाही भेटत लस्सी, नाही भेटत. मग नको मला. चांगलं लागतं ना, मी पित नाही. माझी आई जाऊली ते घेतलं पण आता तोंड लाव.
खाऊ कुठल्या हाताने
आम्ही घेतलं आता की मलाई लस्सी. चिअर्स.
पडते.
वेगळीच लागते, मला नाही आवडली, चांगली नाही लागत.
बसला.
आता गणपतीची Shopping तर झालेली आहे, म्हणजे Decoration ची. काय मम्मी, झाली ना?
झाली बाबा.
दादा आणि पप्पा गेलेत गाडी आणायला. ते गव्हर्नमेंट सर्वंट आहेत म्हणून आम्हाला फ्रीमध्ये पार्किंग भेटली, नाही तर आता 700-800 रुपये असेच गेले असते. आता आम्ही चाललोय कुठे चाललोय?
आपल्या टर्टलला खाऊ घ्यायला
हां, टर्टलला आणि पॅरेटला आणि फिशेसना.
आणि फिश.
हां, मेनमध्ये पॅरेटला घ्यायला चाललोय, कारण की तो असा कसा नवीन आहे ना म्हणून.
अच्छा.
हां, आता पोचलो आम्ही पॅरेटचा खाना घ्यायला. मग आपल्याकडे आहे तो कोणूर आहे. आम्ही घेतला फिश फूड आणि टर्टल फूड.
ते ते घेशील त्या याला पॅरेटचा.
मच्छी घ्यायची आहे. आपण घेतला माशांचा खाना आणि मासे पण घेतले. हे काका खूप चांगले आहेत, यांचं दुकान आहे.
चालेल चालेल का?
आता सामान वगैरे सगळं घेऊन झालाय आणि बसलो परत गाडीत. आता जायचं आहे मरीन ड्राईव्हला. मग मरीन ड्राईव्ह यायचं आहे ना?
काय?
मरीनला यायचं आहे ना?
बघू आता, नको कंटाळा आला आता सर.
चल घरी. 1:30ला गेलो होतो, 4:30ला परत आलो आणि जाम कंटाळा आला, दमलो. काय मम्मी, दमलीस का नाही?
हा, दमली दमली.
दमले का?
हा, मग एवढी Shopping केल्यावर जमणार नाही का?
दाखव दाखव. त्याच्यात मच्छी आहे आणलेली, ती आता फिश टँकमध्ये सोडू. आजच्या ब्लॉगसाठी एवढाच आणि आता अजून 2-3 Vlog येतील लवकरच, म्हणजे आताच थोड्या दिवसात. तर त्याच्यासाठी अपडेटेड राहा. Like, Share, Subscribe नक्की करा. Bye bye.